Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. आमदार सोलापुरातच, अजूनही मंत्रिपदासाठी बोलवणं नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उद्या नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. यामध्ये सोलापूरच्या पाच भाजपच्या आमदारांपैकी कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता कायम आहे. पाच पैकी कोणत्याच आमदाराला आज संध्याकाळपर्यंत नागपूरला बोलवण्यात आलेलं नाही. त्यामुळे सोलापूरला मंत्रिपद मिळतं का याची धाकधूक कायम आहे. सोमवारपासून हिवाळी अधिवेशन सुरू होतंय, ते एकवीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे यांच्यापैकी कोणाकोणाला संधी मिळणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. सोलापूरला मंत्रिपद मिळावं तसंच पालकमंत्रीपदी सोलापूरच्या स्थानिक आमदारांमधूनच निवडावा अशी मागणी होतीये. पत्रकार शांतकुमार मोरे यांचा साप्ताहिक मावळ मराठा पुरस्कार देऊन गौरव. महायुतीत मलईदार खात्यांसाठी भांडणं, मंत्रिमंडळ विस्तारावरून नाना पटोलेंचा सरकारवर हल्लाबोल. एका हातात संविधान, दुसऱ्या हातात मनुस्मृती आणि राहुल गांधी पुन्हा एकदा सावरकरांवर संसदेत बोलले. दत्त जयंतीनिमित्त अक्कलकोटमध्ये आणि गाणगापूर इथं दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. आणखी एका बस अपघातानं Maharashtra हादरला. जालन्यात एस टी अपघातात दोन प्रवाशांचा मृत्यू, वीस जखमी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
एक देश एक निवडणुकीबाबतचं विधेयक सोमवारी संसदेत मांडलं जाणार. दादरमधील हनुमान मंदिराच्या तोडकामाला स्थगिती, मंगलप्रभात लोढा यांची घोषणा. शेतकरी सरकार संघर्ष पुन्हा पेटणार, दिल्ली सीमेवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त.
मला पदातून मुक्त करा, नाना पटोलेंचं दिल्लीत पत्र. विधानसभेतील पराभवानंतर मोठा निर्णय. सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार, ख्यातनाम काष्ठशिल्पकार प्राध्यापक मनोहर सप्रे यांचं निधन.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
मंत्रिमंडळ विस्ताराचं पत्र राज्यपालांना देणार. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच नागपुरात हिवाळी अधिवेशन अन मंत्र्यांचा शपथविधी. भाजपच्या संभाव्य यादीत सोलापूरच्या एकही भाजपच्या आमदाराचं नाव नाही. विकासासाठी धोरणांची अंमलबजावणी, एक लाख कोटी डॉलर अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. कर्ज कारखान्यांचं बोजा सरकारवर, साखर कारखानदारांचे बावीसशे कोटी फेडण्यासाठी राज्य बँकेचा सरकारवर दावा. सरकारवर अंबादास दानवे यांची जोरदार टीका. म्हणाले, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल होईल म्हणेपर्यंत आज चौदा तारीख आली, आता पंधराला होणार म्हणतायत. खरं काय खोटं काय हे मोदी शहांनाच माहिती.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
माजी पोलीस महासंचालक संजय पांडे चौकशीच्या भोवऱ्यात, खोट्या गुन्ह्यात अडकवून पैसे उकळल्याचा आरोप. काँग्रेसने लोकशाहीचा गळा घोटलाय, पंतप्रधान नरेंद्र मोदींची संसदेत टीका. दादरच्या हनुमान मंदिराला हात लावून दाखवा, मग शिवसेनेचं हिंदुत्व दाखवतो, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. दादरच्या हनुमान मंदिरावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, रेल्वे प्रशासनासोबत चर्चा करून मार्ग काढणार. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.